जुन्नर तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील हडसर व राजूर येथील जलजीवन मिशन योजनेचे काम सुरू आहे मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू असून या कामाची पाहणी आदिवासी वादळ देवरामजी लांडे यांनी केली त्यांनी पाहणी केली असता या के योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे सुरू आहे हे काम करत असताना ठेकेदाराने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याच्या गटारामधून पाईप गाडले आहेत मात्र रस्त्यापासून दहा फूट बाजूने ही पाईपलाईन करणे गरजेचे होते गटरातून पाईप गाडले आहेत व हे पाईप तीन फूट खोल गाडणे बंधनकारक वर आहे मात्र ठेकेदाराने हे पाईप गटारात वरच्यावर गाडले असून वरून मुरुम व माती टाकून पाईप गाडले आहेत या भागात पावसाळ्यात मोठी अतिवृष्टी होत असते त्यामुळे सध्या गाडलेले पाईप जमिनीत उघड्यावर दिसत आहेत पावसाळ्यातून गटरातून पाण्याचा मोठा लोंढा वाहत असतो त्यामुळे हे पाईप फुटण्याची तसेच तुटण्याची शक्यता नाकारता येत नाही तसेच भविष्यात रस्त्याचे रुंदीकरण झाल्यास सदरील पाईपलाईन रस्त्याच्या खाली जाईल व देखभाल दुरुस्ती देखील करता येणार नाही ना त्यामुळे कोट्यवधी रुपयांचा निधी मातीमोळ ठरत आहे ही योजना जवळपास तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाची आहे म्हणून या कामाची पाहणी करून लांडे यांनी ठेकेदाराला फोन करून हे काम व्यवस्थित करा अन्यथा बंद करा अशा प्रकारचा इशारा यावेळी दिला यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि ही जी लाईन आहे हा रोड आहे रोडला खेटून उकारले ही लाईन खरं तर तिकडं रोडपासून सहा फूट पाहिजे ही रोडमध्ये लाईन उकारल्यामुळे हे पाईपसुद्धा हलक्या किमतीच्या आहेत आणि अशा प्रकारचं हे बोगस काम चाललेलं आहे हे खरं तर आपण पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला आम्ही अशा प्रकारच्या सुस्त येऊनही ही एवढी मोठी आहे आतापर्यंत दोन वर्ष आला अजून हे पाहित रस्त्याने रस्त्याने गाडी चालेल तर ही योजना ही पाणी जलजीवन योजना ही हा गाव आहे आणि अशा प्रकारचा हा कोण ठेकेदार आहे इकडे या अशा प्रकारचं हे गाडी डोंगर डोंगर पण घेते अत्यंत हे रोड मधून ही योजना <laughs> आहे डोंगर हे पाईप अशा प्रकारचे हे आणि हे पाईप सुद्धा अत्यंत धोकादायक अशा प्रकारची तीन फूट झालं जायला पाहिजे हा इतर रस्ता उद्या रुंदीकरण व्हायचं असेल हे रुंदीकरण व्हायचं रस्ता इथं जाईल ही लाईन इथून तिकडं लांब घ्यायला पाहिजे ही लाईन संपूर्ण बदलायला पाहिजे हे सगळं बोगन तिथे चाललेलं आहे हे जे पाईप आहेत हे पाईप आता रस्त्यामध्ये गाडून नाही उकळ लाईन नाही जे मोरी आहे ती मोरीचं घरचं काम होणार आहे अजून ही ज्या टायमाला हे रस्त्याचं काम रुंदीकरण होईल त्या योजना पाण्यात आहे आणि म्हणून या जल जीवन योजना हाडसर ह्या हडसर गावाच्या वळणावर मी उभा आहे हे पाईप खरं तर असे अस्त असतं टाकलेले आहेत तिकडे बघा समोर समोर आखे पाईप असे टाकलेले आहेत आणि हे सगळी बोगदगिरी चालली आहे महापौर जे आहे त्याच्यात खरं त्याला हे केलं पाहिजे अशा प्रकारचं हे केलेलं आहे आणि म्हणून टाकलेले आता हे पाईप असं दाडपल्यानंतर इथं खाली तीन फूट घालाय पाहिजे गव्हर्मेंटचा नियम आहे का लाईन ला, ही कोणती लाईन पिण्याच्या पाण्याची असेल शेतीची असेल तीन साडेतीन फूट घालायला गेल्यानंतर पुढचं काम करायला अडचण येत नाही आणि आता ज्या टायमाला हे जुन्नर ते मानलो हा रस्ता रुंदीकरण होणार आहे त्या रुंदीकरणा टायमाला ह्या पाईपलाईन इचं खाली दाडपली एखादा पाईप पाईपलाईन निकित झाली तर हा डांबरीकरणाचा रोड ते त्या टायमाला उच्चारावा लागणार आहे त्याच्यामुळे आताच ह्या अधिकाऱ्यांनी हा जो ही जे पाईपलाईन रस्त्यात घेली गटारात घेणले ही गटार सोडून पुढे तीन फूट खणावा तिकडं वर आमची काही तक्रार नाही ही तात्काळ बंद करावी अशा प्रकारची मागणी खरंच आमची आहे हा पाईप कोणत्या कंपनीचा मला काय माहीत नाही हे कोण आहे कर तुम्ही डिपार्टमेंट आलात जा

खरंतर इथं ख उभा आहे हे बघा इतकं दृश्य आहे हे पाईप इथे काढणार आहेत ही आहे लाईन आहे बरे डोंगरी हे अर्धा फुटवरती इथे लाईन काढणार अर्धा फूट अर्धा फुटावरती ही पाईपलाईन गाडणार आहेत पावसाचं पाणी अर्ध्या फुटावरती अर्ध्या फुटावरती हे काढणार आहेत इथं पावसाचं पाणी या कटाराने गेलं लाईन उघडी पडणार आहे उघडी पडल्यानंतर लोक ते पाईप चोरून नेणार ही पाणी योजना बंद होणार आणि म्हणून ही योजना जी आहे चार ही जाणार ठेकेदाराचे खिसे भरणार कोण ठेकेदार आहे त्याला काय घेणार नाही तो इथं आता एका फुट्यावर तेव्हा बघा बघा एका फुटावरती एवढं तिकडे पुढं नको तेवढं एवढं एका फुट्यावरती हा घालणार आहे हे तो हे कोण आहे कोण बोलताय कोण बोलताय तुम्ही ठेकेदार कोण आहे आता अरे सुपरवायझर तुम्हाला तीन फूट लाईन खोदायची ठेकेदार शेट कोण आहे अरे, अरे पारेकन ही पाईप लाईन मी हाडसरच्या कॉर्नर आहे का मी हडसरच्या कॉर्नर आहे ही लाईन तुम्ही गटारात खेळली उद्या आता रुंदीकरण होणार आहे त्या गटाराच्या पाण्याना पाणी वाहून ही लाईन उघडी पडणार आहे ही लाईन काढू नका तीन फूट लाईन खोदल्याशिवाय गाडाची नाही तुम्ही गाडली तरी मी उकरून फेकून देईल रोड पासून सहा फूट तिकडे घ्या रोड मध्ये लाईन गाडू नका ही जी तुम्ही पाईप लाईन इथे खोदलेली आहे ती फक्त अर्धा फूटच खोदले पाल गाड़ आणि पाईप गाडी चालत ना त्या शेट कुठे ला होईल

आता रस्त्याचं काम चालल्यानंतर गटार कुठे काढणार रुंदी करून झाल्यानंतर हे गटार कुठे काढणार हा पावसाची सगळी माती वाहून जाणार काढ लाव शेतकऱ्या हॅलो नाही डोंगरे तुझ्या फोनवर फोन नंबर सांग बर नंबर हे बघ ना आय साथ ना उघड काय इथे गाडले रे तुम्ही गटारात लाईन गाडी सुटलेत कस कसं काय चालू लाईन आहे ना इथं थंड नाही आहे गटारामध्ये कसं तुम्ही गाडी सुटले इथे पाईपलाईन का नाही खाल्ली चला जेवण काढून पाईपलाईन काढून कुठे का नाही जेवण आहे कुठं कुठून ये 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 अरे ये <laughs> ये हो। हे तर हेन इथं आता इथं पाईपलाईन खाल्ली नाही ते कचऱ्यामध्येच गाडलेलं आहे तुम्ही तिथे काय नाही खाल्ली नाही हा हे पाईपलाईन बघा हे बघा का खाली चालतं इथं उघडीच राहणार चालेल ते उकडीत ना उघडीच राहणार गाडता येणार नाही तुम्ही ते काय करणार काही कोण आहे ते जाण मी या ठिकाणी खर तर हाडसर येथे त्या चालेल्या कामाची पाहणी करतोय कलेक्टर बोलतोय का तुम्ही हाडसरचं काम तुम्ही करताय का ते एकच फुट लाईन तुम्ही उकारले आणि तुम्ही गटारामधन ती लाईन घेतले त्या गटारात आता रुंदीकरण चालू आहे रोडचं काम तर ते दोन ठिकाणी पाईप बँड झालाय तुम्हाला नेम किती फुट उकरायचंय कोणला विचारता पोरांना नाही मी साईट वर आहे व्हिडिओ शूटिंग चालले पत्रकार आले मी जिल्हा परिषद माझे अध्यक्ष देवराम लांडे बोलतोय आणि ही योजना किती कोटीची आहे को तुम्हाला योजना किती कोटीची आहे बघून माहिती तुम्ही काम कसं करताय तुम्हाला माहित असल्याशिवाय अहो माझे ऐका मी साईट वर आहे ते ग्रामस्थ आहेत ही योजना किती कोटीची हडसरची तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख हा चार पाच कोटीची तर मला असं म्हणायचंय पहिलं एस्टिमेट इथं सर्व लोकांनी होत नंतर एस्टिमेट बदललंय का अव ही जी आता पाईपलाईन तुमची चालू आहे ही तुम्ही गटारातून घेऊन चालेल तुम्ही पाईपलाईन खोदली नाही तुम्ही गटारामध्ये पाईप पाई आतारलेत माझा अशी तक्रार आहे का तुम्ही ही पाईपलाईन रस्त्यापासून रस्त्यापासून फूट तिकडे घ्या उद्या रस्ता रुंदीकरण झाला उद्या एखादा पाईप लिकेज झाला ही गटारात गाडू नका त्यांना सांगा तुमच्या मॅनेजरला मॅनेजर लाईनवर हो आहे तुम्ही तुम्ही स्वतः आहेत का तुम्हाला कोण पार्टनर आहे पार्टनर कोण आहे तुम्हाला अव राजूर पासून जी लाईन तुम्ही गाडीत आलेले ती लाईन तुम्ही सगळी रस्त्याच्या गजारातून गाडीत आणलेले फक्त दीडच फूट आणि नियमामध्ये आहे तीन फूट काही ठिकाणी आहे एक फूट आता हे ग्रामस्थ मंडळी माझ्या तरुण मंडळी माझ्या बरोबर आहेत तर आम्ही आता इथं बातमी केलेले या ठिकाणी खरं तर संदीप उताडे वाणी साहेब आणि आदिवासी वादळ चॅनल इथं पत्रकार परिषद आहे तुम्ही ही लाईन एक फुट आहे ती गाडून टाका तीन फूट खोदार गाडा आणि गटारात गटारात तुम्ही गाडू नका सुधारणा होईल का हा सुधारणा होईल ना पण नाही तर ते काम बंद करा किती फूट खोदणार तुम्ही हा तीन फूट खोदा आणि रस्ता सोडून सहा फूट वर घ्या गटार सोडून घ्या वर हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे काम बंद करा सांगा ते काम बंद कर गाडी तुम्ही परत उडी गाडू नका ला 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 ती लाईन गटारामध्ये काम चालू आहे दीपक सांग ना तुम्ही इथले हरतरचे ना आता आपल्याला पाणी प्यायचे ना तुम्हाला काय वाटतं ही लाईन बरोबर आहे का नाही ना चुकीची गाडली चुकीची आहे ना आता बरोबर इथं इथे हा आहे रस्त्याला खेटून ना रस्त्याला खेटू नये ही लाईन आपल्या माहितीप्रमाणे इथं गेला पाहिजे म्हणजे जर आपला तिथं सहा फूट रस्ता वाढला इथं गटार राहील इथं गटार राहील आणि जास्ती पाऊस असतो आपल्याकडे

हो इथं जमीन लेवल उठला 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 हा म्हणजे हा हाय इथे हे बँड करणार बँड केल्याच्या नंतर हे पाणी पुढे जाणारच नाही जाणार आणि हा इथं इथं त्याने खाल्लीच नाही इथे त्याने रस्त्यावर पाईप आहेत इकडून वरून माती वाढणार ते शेवट म्हणजे पाईपलाईन खाल्लीच नाही इकडून वरून माती वाढणार हे धाडप नाही आता हा प्रकार आहे हे बघा हे त्या रोडचं हे गटार आहे त्या गटारामध्ये लाईन त्यांनी टाकलेले आहे इकडून वरून पाणी घेणार आणि हा जो पाईप आहे हा पाईप इथं इथं पाईप हा च्या म्हटलं हा बघा तिकडे हा पाईप पाणी कसं झालं इथं हा पाइप तर पुढे पाणी काय जाणार हा इथं पाईप ज्या मातलाय उपयोग हे हाडसरची राजूरच्या राजूर नंबर दोन पैसे ही हाडसरची लाईन आहे बघा बरोबर किती डोंगर साहेब किती उतरले खेरीची जागा नेवण्याची म्हणजे काय करतोय इकडे दावय गटारामध्ये मी नाही होत नाही त्याच्याशी काम आपलं ना का आप काम नाही सर मग कोण आहे तुम्ही मी काय काम चालेल तुमचं आपलं बंद आहे मशीन पंधरा वीस दिवस इथं चालू घ नाही इथं नाही इथं बंद आहे आपण दावय काय चालू आहे बघू काय तुम्ही आम्ही कोण कोणला कोण कोणची वाईट आम्ही आता समजा एकत्र लाईन उघडी पडणार हे रस्ता सोडून लाईन इथे पाहिजे ना अशी तीन फूट म्हणजे हारून झाला लाईन कायमची नाही लाईन कायमची मी या ठिकाणी आडतरीत ऐकणार आहे मी आडतरी उभा आहे ही लाईन अत्यंत बोगत झालेली आहे ही तर इधर इतर रुको ही लाईन आहे ना घ्यायची रस्त्यामध्ये इथं घ्यायची नंतर हे गटारे या रस्त्यातले गटारे हे मातीत होऊन गेली काही पाईप नाही उघडी पडेल आणि फक्त अर्धा फूट खोदले अर्धा नाही होतं का ले ले तीन फूट खोदले की ते अर्धा फूट खोदलेच नाही गटारामध्ये पाईप टाकलेत तुम्ही सुधारणा करायला सांग बर का अजिबात ते काम करायचं नाही तुम्ही त्याला याला दाखवा मी या ठिकाणी जाहीरपणे या ठेकेदारचा निश्चित करतो ही लाईन तीन फूट खोदली पाहिजेल तरच कायमस्वरूपी लाईन ही टिकल नाहीतर ह्या आदिवासी समाजातील झालेल्या जल जीवन योजनेला हे थुका लावण्याचं काम आहे माग एकदा अशाच दहा योजना केल त्या पाणी पुरवठा एकही चालू नाही दहा ते दहा बंद आहेत फक्त ठेकेदार यांचा फायदा असतो आणि याच्यामध्ये सुद्धा आता ठेकेदारांचाच फायदा आहे जर लोकांना पियाला पाणी द्यायचं असेल तीन फूट लाईन खोदली पाहिजेल आणि एक वर्षभर चालला हे ठेकेदारांचं काम मी त्या अधिकाऱ्यांना उद्याला पत्रावर करून यांच्यावरती कारवाई करावी धन्यवाद